महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरचं संकट पूर्ण फनाने गेलं असा निष्कर्ष काढता येणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका आपण मांडली संविधानाच्या संदर्भात मी जबाबदारीनं सांगतो की ज्या निवडणुकीमध्ये काही भावनात यश आलं पण याचा अर्थ संविधानावरच जे संकट आहे ते हुज गेलं असा निष्कर्ष होण्याचे दिवस नाही आहेत आणि त्याचं फ्राम कारण आज देशाची सूच ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि चतुरी यांच्यासंबंधी असता नाही आज देशाच्या पार्लमेंटमध्ये आम्ही बघतो की देशाच्या प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी व्यापारी ठेवले आणि ते सांगतील तुम्हाला आधीच राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवस सुद्धा सदनामध्ये आले त्या सदनाची किंमत त्याची प्रतिष्ठा याचं महत्व याच्याकडे झंकून अशी भूमिका आजची राज्य काय त्यांची आहे